राधानगरी तालुक्यातील सोळांकूर इथल्या ग्रामीण रुग्णालयात एका महिलेच्या गर्भाशयात असणारी दीड किलो वजनाची गाठ काढण्याची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. ग्रामीण दवाखान्यात इतकी गुंतागुंतीची ही पहिलीच शस्त्रक्रिया ठरली आहे. याबरोबरच चालू आर्थिक वर्षात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत चौतीस शस्त्रक्रिया, आर बी एस योजनेअंतर्गत तीस आणि सीझर शस्त्रक्रिया सहा करण्यात आल्यात. राधानगरी तालुक्यातील सोळांकूर इथलं ग्रामीण रुग्णालयाच्या नवीन इमारतीच्या बांधकामाचं काम सुरू आहे. पर्याय म्हणून वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाच्या इमारतीत रुग्णसेवा सुरू आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू असल्यामुळे जुन्या इमारत पाडण्यात आली आहे. त्यामुळं रुग्णालयाचे कामकाज कोणत्या इमारतीत कोणत्या जागी सुरू ठेवायचं असा प्रश्न प्रशासनासमोर होता. वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर ज्योती कोले यांच्यासह ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रुग्णालयाच्या निवासस्थानाच्या इमारतीमध्ये ग्रामीण रुग्णालयाचं कामकाज सुरू केलं. हे करत असताना वेगवेगळ्या संकटाचा सामना करत अखेर या इमारतीमध्ये वैद्यकीय सेवा सुरळीत सुरू करण्यात आली. परंतु शस्त्रक्रियेचा प्रश्न निर्माण झाला होता. हाही प्रश्न ग्रामीण रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी एकजुटीनं सोडवण्यात यश मिळवलं. राधानगरी इथल्या स्वरूपा झिरखंडे या महिलेच्या गर्भाशयात असणारी दीड किलो वजनाची गाठ काढण्याची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया या रुग्णालयात यशस्वी केली. चालू आर्थिक वर्षात महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत चौतीस शस्त्रक्रिया, आर बी एस योजनेअंतर्गत तीस आणि सीझर शस्त्रक्रिया सहा यशस्वी करण्यात आल्या आहेत.
असल्यामुळे आमचं सध्या निवासस्थानांमध्येच हॉस्पिटल आम्ही सुरू केलेलं आहे. अनेक अडचणींना सामोरे जाऊन आम्ही हे हॉस्पिटल उभं केलं. इथं पेशंटना ॲडमिट करणं किंवा लेबर रूम किंवा ऑपरेशन थिएटर असं काहीच नव्हतं. पण आम्ही एक विचारधारा डोक्यात घेऊन इथे एक नवीन लेबर रूम सुरू केली. तसेच दोन ऑपरेशन थिएटर आता कार्यरत आहेत. पेशंटच्या ॲडमिशनसाठी सुद्धा आम्ही वेगळे वॉर्ड सुसज्ज केलेले आहेत. ह्याचाच फायदा असा झाला की जेव्हा आमच्याकडे महात्मा फुले जन आरोग्य योजना आली, त्या अंतर्गत स्वरूपा झिंगाडे वय वर्ष बेचाळीस अशा महिलेचं आम्ही एक ऑपरेशन करू शकलो. त्यांच्या गर्भाशयाला जवळजवळ दीड किलोची गाठ होती. ह्या ऑपरेशनमध्ये अतिशय गुंतागुंतीचं ऑपरेशन होतं, कारण का ह्याच्यामध्ये जर रक्तस्राव झाला असता तर पेशंटच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकला असता. पण ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया आपल्या ग्रामीण रुग्णालय सोळांकूर येथे अति यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. अशा बऱ्याच जणांना, दुर्गम भागातल्या पेशंटना इथं आम्ही आता सेवा देऊ केलेल्या आहेत. ह्या अंतर्गत आपल्याकडे आता इम सीझर सारखी शस्त्रक्रिया सहा झालेल्या आहेत. तसेच योजनेअंतर्गत एक चौतीस ऑपरेशन आम्ही केलेले आहेत. तसेच लहान मुलांचे आर बी एस केचे कॅम्प दहा झालेले आहेत. त्या अंतर्गत आमच्याकडे तीस शस्त्रक्रिया झालेल्या आहेत.
राधानगरी इथल्या स्वरूपा झिरखंडे या महिलेच्या गर्भाशयात दीड किलो वजनाची गाठ होती. ही शस्त्रक्रिया करण्यासाठी खाजगी जवा दवाखान्यामध्ये दीड लाख रुपयांचा अंदाजे खर्च सांगण्यात आला होता. मोलमजुरी करणाऱ्या या महिलेला हा खर्च शक्य नसल्यानं सामाजिक कार्यकर्त्या सावित्री गुरव यांनी तिला ग्रामीण रुग्णालयात आणलं आणि इथं गुंतागुंतीची असणारी शस्त्रक्रिया यशस्वी झाली.
आकाताई कृष्णात शेट्टी यांची मुलगी स्वरूपा झिरकांडे हिच्या पोटामध्ये गेली दीड दोन वर्ष दुखत होतं. त्यांनी कळे, Kolhapur, राधानगरी या बऱ्याच दवाखान्यामध्ये त्याला दाखवलं. खाजगी रुग्णालयामध्ये एक लाख कुणी दीड लाख अशा शस्त्रक्रियेसाठी खर्च सांगितलेला होता. मोलमजुरी खाणारी ही लोकं आहेत आणि त्यामुळे एवढा खर्च न परवडणारा होता. आणि ते माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना ग्रामीण रुग्णालय सोळांकूर या ठिकाणी घेऊन आले आणि इथं कोले मॅडम, लोहार सर आणि इथला सगळा स्टाफ यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया केली आणि साधारणतः दीड ते पावणे दोन किलोची गाठ तिच्या पोटातून बाहेर काढलेली आहे आणि तिला जीवदान दिल्याबद्दल या सगळ्या स्टाफला मी धन्यवाद देते पहिल्यांदा. आणि
महिलेवरील गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी करण्यासाठी वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर ज्योती कोले, भूलतज्ज्ञ doctor Rahul Kadam, doctor Mohini Inamdar, doctor Ajit Shinde, doctor Vinayak Lohar, doctor Vaibhav Patil, doctor Pratap Nale, doctor Nitin Patil, doctor ले रेखा लोहार, डॉक्टर सोनाली सावंत यांनी काम पाहिलं. सरकारी दवाखाना म्हटलं की वेळखाऊ उपचार पद्धती आणि लवकर दखल घेत नाहीत असा चेहरा समाजामध्ये सरकारी दवाखान्यांचा झाला आहे. परंतु सोळांकूर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रुग्णांशी आपुलकीचं नातं जोडत शासनाकडून मिळणाऱ्या जेमतेम उपकरणांच्या सहाय्याने दर्जेदार सेवा देण्याचे हे व्रत राधानगरी तालुक्यात कौतुकास्पद ठरत आहे.